नकट्यानं काय खेळ चालू आहे? आजारी पडला आणि खेळ करताय का? हम्म? कोण कोण पडले आजारी?
अनु.
अजून
मी.
काय होतंय तुला?
कुणाला?
आता खोकला येतोय. ताप बरा झाला है ना? ताप बरा झाला है ना? आणट्याच ताप निवाना आणट्याला न्यायला लागते दवाखान्यात. शेजणी आजारी पडली बघा, शेजणी ही दोन्ही आजारी पडली ती. इकडं अंकिता आजारी आहे, है ना अंकिता?
सर्दी झाली, सर्दी झाली.
हा सर्दी म्हणजे आता आजारीच पडली की आता ताप येणार. या का आजारी पडलं का सगळे आजारी पडते ती, शाजच लागते. अवघड झालंय दवाखान्यात नेऊन नेऊन त्याच्या आईला दवाखाना म्हणला का अंगावर काटा येतो या महिना पैसा जातोय दवाखान्यात. लय अवघड झालं है ना अक्का? काय अगं कसं आजारी पडला तुम्ही? कसं आजारी पडला? चला सगळ्यासनीच नेतो. अंट्याला बी न्यायला लागतोय, तुला बी न्यायला लागतोय. तुझा काय खोकला थांबना. सर्दी आहे का अजून? खोकला थोडासा रात्रभर पुरीला झोप नाही, खोकते खा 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 खा. आणतो दवाखान्यात येणार का? बरं
तिला पण खोकला येतोय थोडा.
आणट्या दवाखान्यात येणार का?
आणि दवाखान्यात येते
डॉक्टरकडं कशी लपतीये
इंग्लिश द्यायला, इंग्लिश द्यायला येते का? हा.
लेकरं बघा आजारी असली तरी हसती ती. जाणतं एखादा आजारी पडलं हो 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 हा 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 करत बसती ती, है ना? काय सोसू लेकरा नाही सोसू बाबा. असते नाही बिन पोरी आजारी पडले त्या. उठा आंघोळ्या करा, नेतो. माझी झाली आंघोळ. सकाळ दात घासा, वखाऱ्या घाला चांगल्या, मग जाऊ दिगंचीला.
दाती असते. अनु असतच नाही. अनु अनुषा असं हातावर कोलगेट घेते आणि असंच करते, थुकतच नाही गिरते.
होय आंटी, होय आंटी, का र
बापा घेते.
बापू गिळतंय?
हं.
मग बापू गिळत तुला काय करायचं? तू तू हे कर की, तू थुकत जा.
मला दिन नाही.
ब्रश दि नाही वे. तुझ तुझा ब्रश कुठं आहे?
हाय की तुझा हाय खोकल्याला नाव.
मग ब्रश घेऊन घासायचं का बाय, हातावर घ्यायचं नाही.
ती बऱ्याच नाही.
आ ती देत नाही वे.
ती दिन नाही.
आका कोण घ्यायचा मग?
चल
आका कोण घे? बापू पैसे काय, आका कोण घ्यायचा की? हा आका कोण घ्यायचा हो बरं का. तुझा काय ब्रश?
हेताय.
हा कुठं आहे? हां ह्यातला कुठला ब्रश आहे तिचा दे. हां हे
नाही तुझ्या माझा हाय होतं थप ते तुटलंय.
बघू कुठला आहे तुझा. हां बघू बघू धुतलाय का?
नाही.
नाही धुतला चांगला. आका तिला पाणी बाथरूममधनं जाऊन पाण्यानं चांगला धुवून दे, त्यात कोलगेट तसं.
आणि कोलगेट पण देते.
हां तुझा घे घे.
तुझे नाव माझं पण धुते. माझा हे या
दोघीचा ब्रश धुवा. हां दोघीचा धुवा, कोलगेट चांगलं हे कर.
बाबू आहे.
बरं बरं जा तुझं तुझं हे करा, जावा जावा. मी आता तोपर्यंत गाड्या बिड्या काढून सगळं करतो. आणखी तर झालं का लोटायचं? झालं का नाही बाई? हं होय बाजू खाल्लं घे चांगलं.
नाही.
चालू आहे बघा असं सकाळ सकाळचं. रात्री यायला उशीर झाला, सहा दहा वाजले आम्हाला. हम्म पावणे नऊ काय काय मला टायमिंग कळलं नाही. पावणे नऊला आलो बघा रात्री. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
सगळ्यांना बाय बाय.